Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवरील ब्लाऊज हा आकर्षक पॅटर्नचा असेल तर सिंपल साडीतील लुकही गोर्जियस दिसतो. ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला अनेकदा आपण वेगवेगळे पॅटर्न शिवतो, पण पुढच्या गळ्याचे पॅटर्न खास शिवत नाही. नेहमी गोल किंवा चौकोनी असा गळा शिवला जातो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या पुढच्या गळ्यांचे काही नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अशा फॅन्सी नेक डिझाईनचे ब्लाऊज साडीला आकर्षक आणि ट्रेंडी लुक देतील. पुढचा गळा शिवताना तुम्ही चौकोनी गळा किंवा बोटनेक शिवू शकता. ही सध्याची ट्रेंडिंग असलेली फॅशन आहे. बोटनेकचे ब्लाऊज तुम्ही ऑफिस वेअरसाठीही वापरू शकता. पानाच्या आकाराचा गळा कोणत्याही साडीवर उठून दिसेल. यात तुम्ही आवडीनुसार लहान किंवा मोठा गळा शिवायला देऊ शकता. गळ्याचे डिझाईन निवडताना फॅब्रिक विचारात घ्या. रेशीम किंवा कॉटनसारख्या फॅब्रिकवर चौकोनी, व्ही किंवा बोट गळा चांगला दिसतो. तुमच्या शरीराच्या आकारानुसार गळ्याची निवड करा. व्ही नेकने उंची जास्त दिसते तर बोटनेकचे खांदे रुंद दिसतात. तर ब्रेस्ट मोठी असेल तर या प्रकारचे गळे शिवू नका, तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटू शकतं. ब्रेस्ट लहान असेल तर डीप गळे शिवू शकता. तुम्ही गळ्यावर भरतकाम, सिक्विन वर्क किंवा मिरर वर्क करून त्याला आणखी सुंदर बनवू शकता. विविध आकाराची लहान कटआउट्स गळ्याच्या डिझाईनमध्ये जोडून एक अनोखा आणि आधुनिक लुक तयार करता येतो. गळ्याच्या बाजूने बारीक किंवा मोठे भरतकाम करून ब्लाऊजला एक डिझायनर टच देता येतो. या गळ्याचा आकार बोटीसारखा असतो आणि तो खांद्याच्या बाजूने रुंद असतो. हा गळा मानेजवळ जास्त खोल नसतो. हा एक मॉडर्न पर्याय आहे. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही हॉल्टर नेकचा बेस्ट पर्यायही निवडू शकता. ब्लाऊजच्या सिंपल गोल गळ्यावर त्रिकोण डिझाईन किंवा पोटली डिझाईन करून देखील तुम्ही सिंपल गळ्याला स्टायलिश लुक देऊ शकता. सध्याचे मसाबा स्टाईलचे ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. हा कटआउट डिझाईनचा ब्लाऊज देखील खूप सुंदर दिसतो. काठपदर, डिझायनर, फॅन्सी, ट्रॅडिशनल अशा कोणत्याही प्रकारच्या साडीवर हा पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. हा ब्लाऊज तुम्ही जास्त डीप न शिवता अशा प्रकारे कमी डीप असलेला पॅटर्न यामध्ये अधिक सुंदर वाटेल. खूपच सुंदर सुंदर असे पुढच्या गळ्याचे ब्लाऊज डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. अशा एका पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या. खूप सुंदर आणि क्लासी साडीमध्ये लुक तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.